मी मुलांना प्रश्न केला, तुम्ही कोणी कधी रेल्वेमध्ये प्रवास केला आहे का? बऱ्याच मुलांनी हात वर केला. तेव्हा मी विचारले, खिडकीजवळ काय लिहिलेले असते? एक मुलगा म्हणाला, येथे थुंकू नका असं लिहिलेलं असतं. मी सांगितले, एकदा एक मनुष्य डब्यातच.
अतिउत्तम रमेश बहादर श्रीमंत चक्रमादित्य महाराजांचा जय जयकार असो. आस्ते कदम महाराज, आस्ते कदम महाराज. बसा मंडळी बसा. काय प्रधानजी, कशी काय आहे राज्याची हालहवाल? प्रधानजी, आपल्या कृपेने उत्तम आहे. गोरगरीब भरपूर कष्ट करत आहेत. श्रीमंत लोक सुखात आहेत. महाराज, छान, उत्कृष्ट. बरं, चोरीमारी वगैरे? प्रधानजी, ते कोणी चोरी कर.
ए ते बघ, तिन्ही दोघं नवरा बायको भांडत इकडेच येत आहेत. बाजूला उभं राहून ऐकूया. साधी भांडतायत ही गाण्यात. चल तर लवकरच लवकर. दोघे बाजूला उभे राहतात. नवरा.
व्यवस्थित केलं. थोडं जोडाक्षरांवर पण भर द्यायला पाहिजे आणि घरी वाचन, कुठलाही कागद असला पडलेला तो वाचत बसायचा. आपल्याला येत नसेल, शेजारी आजी असल्या किंवा आमच्यासारखे असले बाहेर, त्यांना विचारायचं आणि वाचन करून घ्यायचं. दादा असतात बाहेर बसलेले बाकड्यावर आपल्या इथे, त्या दादांना विचारायचं, त्यांच्याजवळ बसून वाचन करायचं. हीच अपेक्षा करते मी.